नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या. या पालिकांचा लागलेला निकाल भारतीय जनता पार्टीसाठी धक्कादायक आहे. 2017च्या गतपंचवार्षिक निवडणुकीच्या तुलनेत यंदा 2025च्या पालिका निवडणुकांमध्ये भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार राजेश पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी या स्थानिक नेत्यांमध्ये असलेल्या गटबाजीचा मोठा फटका भाजपाला निवडणूक निकालातून बसला आहे. जिल्ह्यातील नंदुरबार मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी या दोन्ही भाजपाच्या आमदारांना आपल्या विधानसभा मतदारसंघातच पालिकांवर भाजपाचे अस्तित्व टिकविण्यात अपयश आले. तर यापूर्वी शहादा तळोदा पालिकेवर भाजपची असलेली सत्ता यंदाच्या निवडणुकीत भाजपला गमवावी लागली आहे. जिल्ह्यातील पालिका निवडणुकींसाठी भाजपाकडून जिल्हा निवडणूक प्रभारी रक्षा खडसे तर सहाय्यक निवडणूक निरीक्षकाची जबाबदारी प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्यावर सोपवली होती. परंतु स्थानिक गटबाजी व आपल्या पसंतीच्या इच्छुकांना उमेदवारी देण्यावरून भाजपात अंतर्गत कलह निर्माण होऊन भाजप नेत्यांमध्ये गटबाजी झाली होती. या निवडणुकीतील प्रचारासाठी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या नंदुरबार मतदारसंघातील नंदुरबार पालिका तर आमदार राजेश पाडवी यांनी आपल्या मतदारसंघातील शहादा तळोदा पालिकांच्या निवडणुकीत आपल्या पसंतीचे उमेदवार दिले. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रचारानिमित्त शहादाच्या सभेत आले असता त्यांनी नंदुरबारच्या भाजप उमेदवाराचे नाव घेणे टाळल्याने स्थानिक नेत्यांचा दुरावा सर्वांना दिसून आला. तर दुसरीकडे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचे फोटो नंदुरबारातील भाजपच्या प्रचार बॅनरवर नसल्याने विजय चौधरींनी शहादा, तळोदा, नवापूर व्यतिरिक्त नंदुरबार शहरात कुठेही भाजपच्या प्रचारात सहभाग घेतला नसल्याची चर्चा होती. भाजपातील या गटबाजीचा फायदा शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी घेऊन माजी आमदार शिरीष चौधरी, डॉक्टर विक्रांत मोरे, डॉक्टर अभिजित मोरे, आमदार आमशा पाडवी यांना सोबत घेत नंदुरबार पालिकेत गत पंचवार्षिकतेच्या तुलनेत यंदा नगराध्यक्षपदासाठी सौ रत्ना रघुवंशी यांना तब्बल 11,110 असे अधिकचे मताधिक्य मिळवीत विजय मिळविला आहे. गत निवडणुकीच्या तुलनेत यंदा रत्ना रघुवंशी यांनी 41,641 मते मिळवल्याने तब्बल 11,110 मतांचे अधिकचे मताधिक्य मिळवीत प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार अविनाश माडी यांचा पराभव करून विजय मिळविला आहे. तसेच शिवसेनेच्या 29, भाजपचे 8 व एमआयएमचे 4 उमेदवार निवडून आले आहेत. 2017च्या गतनिवडणुकीत रत्ना रघुवंशी या काँग्रेसकडून तब्बल 36,151 मते मिळवून केवळ 4,700 मतांचे मताधिक्य मिळवीत विजय मिळविला होता. त्यावेळी भाजपचे डॉक्टर रवींद्र चौधरी यांना 31,380 मते मिळाल्याने केवळ 4700 मतांनी रवींद्र चौधरी यांचा पराभव झाला होता. त्यावेळी काँग्रेसचे 24, भाजपचे 11 व शिवसेनेचे 4 नगरसेवक निवडून आले होते. तसेच यंदाची निवडणूक पार पडली असली तरी अजूनही भाजपात अंतर्गत गटबाजी दिसून येत आहे. नंदुरबार शहरात अटल बिहारी वाजपेयी जयंतीनिमित्त जिल्हा भाजपाने लावलेल्या बॅनरवर आता भाजपचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांचे फोटो नसल्याने भाजपातील गटबाजी पुन्हा चर्चेत आली आहे. बातमीसाठी जगदीश ठाकूर, नंदुरबार.